नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात थोट सावरगाव येथील उपोषणाची.
तपासणी करून शुक्रवारपर्यंत त्यांना अहवाल द्यायचा आहे. त्याची कॉपी आम्ही जिल्हा परिषदला पाठवून देऊ.
बिलकुल योग्य तपास झालेला नाही. त्यांनी जे तपास केला आहे त्यांचे कागदोपत्री.
तुमच्या पाणी पुरवठ्याचे दोन काम आहे. पाणी पुरवठा चार आहे. पाणी पुरवठा, मोटार दुरुस्ती हे याच्यात आहे 49.
ahmedpur तालुक्यातील सावरगाव थोट ग्रामपंचायतमध्ये 15व्या वित्त आयोगाअंतर्गत आलेल्या निधीचा गैरव्यवहार झाला असून सर्व कामाची तपासणी व्हावी व संबंधितावर गुन्हे दाखल करावेत असे उपोषणकर्ते शेषराव शिवमूर्ती कोरनुळे यांची होती. गटविकास अधिकारी शेळके यांनी सर्व कामाची तपासणी करून संबंधितावर गुन्हे दाखल करू असे आश्वासन दिल्यानंतर तात्पुरते हे उपोषण मागे घेण्यात आले असून गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी या कामाची तपासणी करत आहेत. या सर्व कामाचा तपास पारदर्शक व्हावा असे ग्रामस्थ व उपोषणकर्ते यांचे म्हणणे असून विस्तार अधिकारी पट्टेवाडे यांच्याकडून या कामावर व सर्व गुन्हेगारांवर पांघरण घालण्याचं काम होत आहे असे त्यांचे आरोप आहेत.
हे त्याच्यातच आहे.
हे 67,000 मोटार खरेदी.
आणि ते काय 45,000ची मोटर खरेदी.
अंगणवाडी इमारत दुरुस्त करणे, हे रंगरंगोटी, त्याचं काय जे असेल ते ते दिसणारच काम आहे ना.
अहो साहेब, तुम्ही हे थोडं इथंच बघा. हे तुमचे बिल ते आले इथे का बघा, काय खर्च केले ते. तेच बिल आहे ते.
अहो, ह्याच बिलावून काढले ना.
पण ह्यांनी मोटर दुरुस्तीची आणि मोटर खरेदीची किती वेळेसची बिल आहे ते बघा ना.
इथं लिहिले नाही ना.
मी शेषराव शिवमूर्ती कोरनुळे. मी उपोषण सोडलं फक्त शेळके साहेबांना सांगितले, आश्वासन दिले, पत्रक दिले. गावाने आणि मला सगळ्यांना आग्रह केले, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत म्हणल्यामुळं मी उपोषण सोडलेलं आहे. आणि या उपोषणाला सोडलो म्हणून मी शांत बसणार नाही. पुन्हा आणखी मला न्याय मिळत नसल्यावर मी लढतच राहणार. गाववाल्याला न्याय मिळून ज्या दिवशी देईल त्या दिवशी मी स्वस्थ बसेन. माझी एकच विनंती आहे शेळके साहेबाला, 18 तारखेपर्यंत अहवाल देऊन पूर्ण योग्य ते त्यांच्यावर कारवाई करावं ही माझी विनंती आहे.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आपण आहोत आत्ता थोट सावरगाव ग्रामपंचायत येथे. या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतमध्ये छावणीचं स्वरूप आलेलं दिसतंय, कारण या ठिकाणी गेली 6 दिवस झालं या ठिकाणचे ग्रामस्थ श्री शेषराव कोरनुळे या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि अद्याप प्रशासनाच्या वतीनं किती कुठंपर्यंत तपास आलेला आहे आणि काय आहे, शेळके सर या ठिकाणी तपास करत आहेत. आपण त्यांच्या एकंदर त्यांच्या प्रत्यक्ष संवाद साधूयात. सर नमस्कार. सर, एकंदरीत आज 6वा दिवस आहे उपोषणाचा. आज तुम्ही 6 दिवस झालं त्याचा तपास करू असं आश्वासन दिलं होतं. ग्रामपंचायतच्या सदस्यांना सर्वांना नोटीस गेल्यात एकंदर असं समजलं होतं. काय प्रकार आहे आणि किती कशा प्रकारचा गोंधळ, काय सांगाल तुम्ही सर्वांना?
ग्रामपंचायतला तपासणी करण्यासाठी आमचे विस्तार अधिकारी यांच्यामार्फत हे दिलं होतं, नोटीस वगैरे सदस्यांना वगैरे. आज आपण त्यांना आता आश्वासन दिले की आज तपासणी करून शुक्रवारपर्यंत त्यांना अहवाल द्यायचा आहे. त्याची कॉपी आम्ही जिल्हा परिषदला पाठवून देऊ.
या ठिकाणी मोठ्या संख्येने सदस्य या ठिकाणी ग्रामस्थ जमलेले आहेत. काय सांगाल सर, तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी कुठं
जे काही तपास झालेला आहे योग्य होतोय की नाही?
बिलकुल योग्य तपास झालेला नाही. त्यांनी जे तपास केला आहे त्यांचे कागदोपत्री तपास आहे.
तुमचा तपास करताय तुम्ही, त्यांचं समाधान झाले का हा प्रश्न माझा होता एकंदरीत. पण ठीक आहे, ठीक आहे सर.
तपासणी अजून केलेली नाही. तपासणी आजपासून आम्ही सुरुवात केली आहे. तपासणी झाल्यानंतर त्यांना आम्ही अहवाल देऊ असं त्यांना आश्वासित केलं आहे आणि ते संबंधित आमचे शेषराव कोरुळे त्यांनी आम्हाला मान्य केलं ते अहवाल.
हो, पण सर ठीक आहे सर. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या खात्यावरून पैसे उचलता येतात पण भरता येत नाहीत, पण एकंदरीत पैसे भरले गेले त्यावरून
जे काही निष्पन्न तपासात होईल त्याचा आपण तुम्हाला अहवाल देऊ.
ठीक आहे. या ठिकाणी सरांच्या वतीने किंवा प्रशासनाच्या वतीने त्यांनी प्रशासनाच्या वतीने कारवाई करू असं आश्वासन देत आहे. त्यानंतर आपण ग्रामस्थांशी चर्चा करणारच आहोत. त्यानंतर यानंतर पुढच्या काळामध्ये कारवाई होईल की नाही किंवा कुठंपर्यंत आले हे पाहत राहणार आहोत. पाहत राहा Marathwada Live News. मी नागेश लांजे, कॅमेरा.